तर मित्रांनो, आम्ही करत होतो fotoshut. भरपूर आम्हाला आणि fotoshut करायचा होता, पण आता माझा तर.
रील्स काढायचे.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आज शिवानी कुठं आली, तर शिव तर मित्रांनो, मी आलेले आहे मेकअप आर्टिस्टकडे. तर आज माझा आहे fotoshut करायचा आहे. तर या आहे माझ्या मेकअप आर्टिस्ट. तर या करणार आहे माझा मेकअप. आणि हे बघू शकता, आमच्या दोघींचा मेकअप म्हणजे एकीचा झालेला आहे. तर हे बघू शकता, ही ताई बसलेली ती, तिचं नाव आहे कोमल. तर आता माझा मेकअप राहिलेला आहे, तिचा झालेला आहे पूर्ण. तर चला आता करूया आपण मेकअप. आणि या आहे मेकअप आर्टिस्टच्या बहीण म्हणजे ताई.
सरळ आले का?
इथं. तर मित्रांनो, आता झालेला आहे माझा मेकअप. तर हा आहे माझा फायनल लुक. तर मित्रांनो, कसा वाटला तुमच्या सगळ्यांना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, आता मला जायचं आहे मोतीबागला फोटोशूटसाठी. तर चला.
आमचं मेकअप
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे लोकेशनवर. तर लोकेशन काय आहे, तर मोतीबागला आता आम्ही आलेलो आहे आणि तिकडे चालू आहे दीदीचा fotoshut. तर आता माझं सुद्धा करायचं आहे. तर चला मित्रांनो, कसा वाटला तुमच्या सगळ्यांना हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, इथं चालू आहे fotoshut. तर बघा मित्रांनो, दीदीचा चालू आहे fotoshut
फोटोग्राफर सध्या बिझी.
आणि इथं फोटोग्राफर सध्याच बिझी आहे.
नाही
नाही, व्हिडिओ आहे.
काय
हां,
आपण नीट ठेवा.
तर मित्रांनो, आता इथे चाललाय आमचा fotoshut आणि आमचे फोटोग्राफर आहे हे.
युवा फोटो स्टुडिओ, युवा फोटो स्टुडिओ.
तुमच्या फोटोचं हां, तर नक्की भेट द्या
तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटन.
आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. खूप मस्त फोटो काढतात. तर नक्की यांच्या फोटो फोटो स्टुडिओला भेट द्या
आयडीला फॉलो करा.
आणि आय डीला फॉलो करा.
कसं बनवायचा एक असा, इकडे बघा,
हम्म झाला आता. तेच बोला आता हे. हम्म कसं करू?
एक असा
बर.
हा फोटो घ्याय का?
आधी आपण व्हिडिओ करू ना फोटो.
तर मित्रांनो आम्ही करत होतो fotoshut आणि फोटो
अगं अगं थांबते, बंद कर.
पाऊस आला.
येड्यावरी नका दाखवू.
येड्यावणीने येते पावसापासून वाचण्यासाठी.
Start start.
तर हॅलो फ्रेंड, तर आम्ही करत होतो fotoshut आणि आमचा फोटो fotoshut माझा तस बंद झाला आता करणं. तर हे बघू शकता माझा तोच पाऊस आला आणि हे बघा आम्ही डोक्यावर मस्त पदर घेऊन उभा राहिलेला आहे.
पॅकअप केल्या.
मेकअप खराब होण्या म्हणून.
आणि हे बघा तिकडे पाऊस चालू आहे. हे बघा कसं वा हे झालं आमच्या fotoshutचा आणि मेकअपचं पण वाटोळं झालं.
ए वाटलं झालं म्हणून नको ना यार.
तर हे बघा, नाही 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 तसं नाही, असं सिम.
पावसानं.
हा तर हे बघा इथं चले आपले
अजून शूट करायचं होता.
तिचा मेकअप दाखव ना.
fotoshut घरी. आणि आणि आम्हाला घरी जायचं म्हणजे आता भरपूर आम्हाला आणि fotoshut करायचा होता, पण आता माझा तोच बंद झाला, रील्स काढायची होती.
रील्स काढायच्या होत्या.
तर आता fotoshut fotoshut चले घरी. आणि हे बघा ही चालू, इकडे बघ कोमल, महाराज म्हणलं चालन तुला.
हरिभक्त परायण.
हा
वॉटरप्रूफ मेकअप आहे पण वॉटरप्रूफ कॅमेरा नाही.
आणि मेकअप आर्टिस्ट
हा
हे मेकअप आर्टिस्ट मॅडम आहे.
ह्या आहे मेकअप आर्टिस्ट आपल्या. त्यांनी केलेलं वॉटरप्रूफ मेकअप केला, पण त्यांनी कॅमेरा घेऊन नाही आले ते वॉटरप्रूफ.
आणि मेकअपच्या ऑर्डर साठी खाली तेच हे करते म्हणून मेन्शन.
चला
आणि तर मित्रांनो माझा मेकअप केला आहे त्यांनी, तर त्यांचं मी नाव
हे आपलं सामान.
आता मी जातो ना.
आणि सगळं काही कमेंट बॉक्स कमेंट सेक्शनमध्ये सांगते.
फोटो काढायचा अजून तुमचा स्टुडिओवर चला.
तर चला बाय बाय.